काही कारणांमुळं पती पत्नी वेगळे होतात, एकमेकांपासून दूर राहतात. असंच एकमेकांपासून दूर झालेलं कपल अचानक एकमेकांसमोर आलं. तब्बल तीन वर्षाचा विरह. इतक्या वर्षांनी पतीसमोर पाहिल्यानंतर पत्नीही इतकी उतावीळ झाली की तिचा स्वतःवर कंट्रोल राहिला नाही. त्यानंतर असं काही घडलं की पतीचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील ही धक्कादायक घटना आहे. बांदा येथील बरौली गावातील शैलेंद्र कोटारिया, ज्याची पत्नी संगम गेल्या तीन वर्षापासून तिच्या माहेरी अंधौरी गावात राहत होती. तिची लहान बहीण पूनमचं लग्न होतं. या लग्नासाठी शैलेंद्र संगमच्या माहेरी आला होता. एक दोन दिवसांनी त्याला राजस्थानला जायचं होतं. तीन वर्षांनी पती भेटल्यानंतर संगमलाही त्याच्यासोबत जाण्याचा मोह आवरला नाही. तिनं त्याच्यासोबत जाण्याचा हट्ट केला, पण शैलेंद्रनं तिला आणखी तीन महिने थांबायला सांगितलं. पण संगम आणि तिचं कुटुंबीय यासाठी तयार नव्हतं. यावर शैलेंद्र आणि संगमच्या माहेरच्यांमध्ये वाद झाला. प्रकरण हाणामारीपर्यंत पोहोचलं. शैलेंद्रनं संगमचे वडील म्हणजे त्याचे सासरे सिद्धूवालाला मारहाण केली. जावयानं सासऱ्याला लाताबुक्क्यांनी मारलं. त्यांना वाचवण्यासाठी पूनम मध्ये पडली. शैलेंद्रनं मेहुणीलाही मारहाण केली. पूनम म्हणाली, माझा दाजी दारूच्या नशेत माझ्या वडिलांना शिवीगाळ करत होता. त्यानंतर मारामारी झाली. त्यानं मलाही मारलं. माझ्या बहिणीचं लग्न होऊन तीन वर्ष झाली. तो आमच्या बहिणीला सोबत ठेवत नाही, यावरूनच भांडण झालं. मारहाणीत सिद्धूवाला गंभीर झाला. त्याला तात्काळ बिसंडा पीएचसी मध्ये नेण्यात आलं. तिथून बांदा जिल्हा रुग्णालयात पाठवलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. संगमची आई विनीतानं जावयाविरोधात गुन्हा दाखल केला. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली आहे. बांदा एएसपी शिवराज म्हणाले, बिसंडा पोलीस स्टेशन हद्दीतील बरौली गावात जावई आणि सासऱ्यांमध्ये भांडण झाल्याची माहिती मिळाली आहे. मारामारीत सासऱ्याचा मृत्यू झाला. जावई गेल्या वीस दिवसांपासून सासरच्या घरी राहत होता. तो पत्नीला सोबत घेत नव्हता. या मुद्द्यावरून वाद झाला. आरोपी जावयाला अटक करण्यात आलेली आहे.